मग ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई, आपल्याला काय अनुभव सांगायचे?
हो ताई.
हा, काय आला ताई अनुभव आपल्याला?
ताई मी आजारातनं आता बाहेर पडली आहे थोडी.
बरं ताई, पहिल्यांदा नाव सांगता का आपण?
म्हणजे मला हो, नाही ताई, मी माझं नाव आणि गाव नाही सांगू शकत तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे ताई, ठीक आहे, सांगा अनुभव.
ताई अनुभव असा आहे की अजितदादा जे आहेत ते साक्षात स्वामी समर्थ आहेत ताई. हा म्हणजे मी त्यांना आजपर्यंत कधी पाहिलं नाहीये, पण त्यांचा आवाजातच एवढी मोठी पॉवर आहे की ती शब्दातही सांगण्यासारखी नाहीये ताई.
बरं बरं. बरं. हो, काय सांगता तुम्ही?
आता हो ताई, दादांचं खूप मोठा अनुभव म्हणजे मी शब्दातही सांगू शकत नाही तुम्हाला.
एवढा मोठा अनुभव आला तुम्हाला?
आणि जर मी त्यांच्या सानिध्यामध्ये जर नेहमीच असं राहिली तर मी खरंच सगळे माझे पाप वगैरे असतील आजारातनं मुक्त होऊन मी खरंच 10 लोकांचा आणखी उद्धार करू शकेल, इतकी पॉवर आहे.
ठीक आहे, ठीक. काय सांगता?
हो ताई, इतकं म्हणजे दादांची प्रचिती अपरंपार आहे ताई.
ठीक आहे, ठीक आहे. छान छान विचार आहे तुमचे, छान विचार तुमचे, बोला.
हा ताई, असं आहे, मी आजारी होते ताई, म्हणजे खूप दिवसापासून आजारीच आहे.
बरं, मला सांगा, दादांनी तुम्हाला सेवा दिली होती का ताई?
आता हे हो ताई, दादांनी मला सेवा दिली होती.
मग ती सेवा करत केल्यानंतरच अनुभव आला ना?
हो ताई, सेवा केल्यानंतरच मला अनुभव आला, अगोदर नव्हता अनुभव आला.
सेवा दिली ताई? काय सेवा दिली होती?
ताई म्हणजे दादांना मी बोलले होते, म्हणजे दादांनी मला पहिले सेवा नाही दिली, म्हणजे दादांना मी पहिले प्रश्न टाकला की दादा माझं दुखतंय म्हणून.
बर बर.
मग दादा म्हणे काय होतंय तुला?
हं, हं.
म्हटलं दादा माझ्या छातीमध्ये कळ निघती म्हटलं. आणि हे आता कालची अमावस्या होती ना, ही शनिवारची, शनिवार रविवारची अमावस्या होती.
हं. हं, हं, हं.
तर माझं बुधवारपासून खूप दुखत होतं छातीमध्ये, म्हणजे असं कळ निघत होती ती, आणि ती बारीक बारीक कळ निघत होती आणि पाठीमध्ये कळ निघत होती.
बर बर.
मग मला असं वाटलं की ऍसिडिटी असेल. मग म्हणून मी काय केलं, गोळ्या खाल्ल्या ऍसिडिटीच्या, आणि खूप जाम डोकं दुखायला लागलं की एकदम हायपर डोकं दुखायला लागलं माझं.
हां हां. हं. हं, हं.
गोळी खाऊनही माझं डोकं थांबत नव्हतं ताई.
बर.
आणि 650 mg ची जर गोळी खाल्ली तर किती स्ट्रॉंग गोळी, सगळ्यात स्ट्रॉंग गोळी 650 mg ची, तरी ताई माझं डोकं नव्हतं थांबत ताई, मला काहीच कळत नव्हतं.
हो हो. काय सांग.
हो हो.
बर
मग मी बुधवारी थोडासा दम काढला, गुरुवारी दम काढला, पण मला शुक्रवारी असह्य वेदना व्हायला लागल्या.
बर बर.
मग मी दादांना फोन केला. दादांना फोन केल्यानंतर दादांनी फोन उचलला माझा, खरंच लकीली फोन उचलला माझा.
किती छान, किती छान.
हा, आणि हो उचलला.
लक्ष्मी.
मी दादांना बोलले, दादा दुसऱ्यांबद्दल कोणाबद्दलच नाही विचारायचं, मला फक्त माझ्याबद्दल सांगायचंय. नाही बोल म्हणे, काय होतंय?
हं, हं,
म्हटलं दादा माझी तब्येत खराब आहे 3 दिवसापासून, मला छातीत खूप कळ निघते आणि असं वाटतंय मला अटॅकच येईल म्हणून.
हं.
म्हटलं मग दादा, म्हटलं हा, म्हटलं दादा काही ब्लॉकेजेस वगैरे आहेत का?
बापरे.
दादा म्हणे मी काही डॉक्टर तर नाहीये, पण तू थोडंसं दम काढ म्हणे. म्हटलं ठीक आहे दादा, दम काढते म्हटलं.
हं.
मग दादा 2 मिनिटं शांत बसले, मीही शांत बसले आणि म्हणे मी तुला काही सेवा पाठवतो तेवढा बघ म्हणे, त्या कर म्हणे. म्हटलं ठीक आहे दादा, नक्की करते.
हां हां.
मग मी दादांना एवढं बोलले, दादा म्हणे तू काहीही बोलू नको, अमावस्या संपल्यानंतर मला फोन करशील म्हणे तू. म्हटलं ठीक आहे दादा, ओके.
दादा.
हां, दादा बोलले पण आता तू मला फोन लावू नकोस म्हणे.
हां हां हां.
म्हटलं ठीक आहे दादा, नाही लावत.
हं, हं.
पण दादा मला कसं तरीच होतंय, मला फार बेचैन होतंय, शीतोळ वेगळीच निघते म्हटलं, ती शब्दातच सांगू शकत नाही म्हटलं मी.
हं. हं, हं.
शांत बस आणि विषय सोड म्हणे. आणि दादाने फोन ठेवून दिला आणि दादाने मग सेवा पाठवल्या मला, जवळपास 7-8 सेवा होत्या.
बरं. हं. हं.
मग मी काय केलं, एक ॲसिडिटीची गोळी खाल्ली, खरंच खाल्ली मी गोळी, आणि एक छाती दुखते म्हणून ती एक गोळी खाल्ली मी.
हं. हं, हं, हं.
ह्या 2 गोळ्या खाल्ल्या, पण त्याने थांबायला पाहिजे होतं ना.
बरं. हो.
मग दादांनी बोलल्यानंतर ते माझं थांबलं, गोळीचा असर माझ्यावरती झाला.
काय सांगताय?
हा, गोळी
गोळीचा असर झाला की दादांच्या बोलण्याचा असर झाला?
दोन्ही पण.
बर.
दादा म्हणजे साक्षात स्वामी आहे, मी तुम्हाला पहिलेच बोलले.
हो.
पण त्यांची प्रचिती मला आली नव्हती. पण प्रचिती कधी आली मला, माझं हे डायरेक्टली कळ येणंच थांबून गेलं ना डायरेक्टली.
हां हां.
आणि त्या दिवशी रात्री मी झोपले, मी 2 सेवा केल्या, 2च सेवा केल्या मी, जास्तही नाही केला.
किती छान. हां. हं. हं. कोणती सेवा केली?
हनुमान मंदिरामध्ये गेले होते मी, एक कापूरची एक सेवा सांगितली होती मला आणि एक बाहेरची.
हं. एक स्पष्ट सांगा, काय केलं
काय ताई
कापुराचं काय केलं हनुमान मंदिरामध्ये?
काय केलं होतं, हातामध्ये एक लॉंग पकडली होती, हनुमान मंदिरात गेले, एक लॉंग हातात घेतली होती आणि हनुमान चालीसा बोलले.
हां हां. हां.
आणि ती म्हणजे मातीचे पंती असते ना, हा, त्या पंतीमध्ये कापराच्या वडीसोबत ती जाळली हनुमानाच्या मंदिरामध्ये, हनुमान चालीसा बोलली.
हं, हं. किती कापूर घेतला होता?
काय ताई?
कापूर किती घेतला होता?
भीमसेन कापूर घेतला ताई.
हां हां, ठीक आहे ठीक आहे.
हा हा, मग ती जाळली तर माझं थोडंसं मानसिक स्थिती थोडी शांत झाली, म्हणजे मला खूप अनुभव आला त्या दिवशी रात्री, मी फार रिलॅक्स झोपले मी.
हां. खूप छान.
हो.
हां हां.
आणि एक दुसरी एक सेवा केली होती ताई मी, बाहेरील बाधेची.
हं.
हा, दादा म्हणे तुला पूर्णपणे बाहेरची बाधा आहे म्हणे, तू कर.
हं.
त्यांनी सेवा पाठवल्या मला.
काय केला ते सेवा?
काय ताई?
कोणती सेवा केला?
बाहेरची बाधाची सेवा होती ताई, ते मंत्र बोलायला सांगितलं होतं दादांनी मला, तो 21 वेळा बोलायला सांगितला होता तो मला मंत्र.
हं, हं. मंत्र सांगू शकाल?
नाही ताई, मोबाईलमध्येच आहे तो, आता ते बंद करावं लागेल मग मला फोन.
बरं, ठीक आहे. हां.
हा, मग ते मंत्र म्हटल्यानंतर मग मी झोपी गेले.
हं.
12 वाजता मी झोपून गेले, गाढ झोपले मी, मला काहीच लक्षात नाही. मग रात्री मला स्वप्न दिसलं ताई की मला तांत्रिक बाधा कोणी केलेली आहे.
बरं. काय तुम्हाला स्वप्न पडलं? हां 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 हां.
हो, अक्षरशः मला तो माणूस दिसला कोणी मला बाधा केलेली आहे. इवन त्याची पूर्ण फॅमिली दिसली, माझ्या मनात नाही, ध्यानात नाही, काहीच नाही.
हं. रात्रीचं स्वप्नामध्ये?
हो, रात्री, हो, स्वप्नामध्ये अक्षरशः त्या माणसाने मला डायरेक्टली म्हणे तू कोणाकडनं उपाय आणते म्हणे, तू ज्याच्याकडनं उपाय आणतेस ना म्हणे, मी त्याला सोडणार नाही म्हणे.
हं.
मग तुला आता माझं खरं रूप दाखवतो म्हणे मी. मग मी अजून घाबरले स्वप्नामध्ये. अरे बापरे म्हटले काय चालू आहे गड्या.
बरोबर आहे.
आणि पूर्ण फॅमिली, ती पूर्ण फॅमिली आणि त्यांची पूर्ण फॅमिली.
ज्याने तुम्हाला केलं
हो, येस, हो. मग त्या माणसाने जो रिअल रूप दाखवलं, त्याने ते काळा ड्रेस वगैरे घातला, अघोरी लोक जे असतात ना ताई, त्या टाईपचं त्यांनी वेशभूषा केली.
हां हां. ज्याने केलं होतं तो.
हो. आणि तो माझ्या मागे लागला.
हां हां. बर.
मग मी दचकून उठले, मी ते उठले आणि मग घाबरले. मग मी आता घाबरल्यानंतर माझं ते स्वप्न तुटून गेलं ते, पण मला दिसलं. मग मी सकाळी पाहिलं ना, दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी उठते ना आपण त्या दिवशी, तो माणूस जो होता त्यांनी माझ्या घरासमोर 10 वेळेस चकरा मारल्या ताई. हां, मग मी हां हां समोरच होते ते.
शेजारचा स्वप्नात आलेला माणूस शेजारचा तो चकरा मारत होता.
हां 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 हो हो हो.
बर.
त्यांना कळून गेलं की काही कोणाकडनं तरी मी काहीतरी आणलं बुवा.
हां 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 हां.
हां, त्यांना कसं कळलं काय कळलं मला नाही माहिती ताई. हां, मग दुसऱ्या दिवशीची गोष्ट ताई, मी पुन्हा मंदिरामध्ये गेले आणि पुन्हा कापराची सेवा नाही केली ताई मी, मंत्र जे होते ना ते म्हटलेत मी.
बर. हां.
तर त्या दिवशी रात्री मला पुन्हा माझ्या घरामध्ये काय टाकलेलं आहे, म्हणजे कोणता प्राणी आहे काय आहे ते मला दिसला ताई.
बर. स्वप्नात?
हां, मग तो जसं हो, म्हणजे नाही, मी 2:30 वाजता मला अचानकच जाग आली.
स्वप्नात. बर बर.
2:30 वाजता जाग आली, पूर्ण बाहेरचे पण लाईट गेलेले होते आणि 2:30 वाजता मी जाग आली.
हं, हं. हं.
मी वॉशरूमला जाऊन आले आणि आता बघा आपण वॉशरूमला आल्यानंतर लगेच झोप लागत नाही ना आपल्याला.
हं, हं, हं.
मग थोडी तशीच बसले मी आणि मग पाहिलं तर मग मी थोडासा डोळा लावला. डोळा लावला थोडंसं, तर ते डोळा लागलेला होता की मी जागी होते ते एवढं मला काही कन्फर्म सांगता येणार नाही.
हं.
तर माझ्या घरातून, मागच्या घरातून एक बदकासारखा, बदक नाही सॉरी, कबूतरसारखा कबूतर होता आणि त्याला पूर्णपणे माणसासारखं तोंड होतं, पूर्ण माणूस.
हं, हं. हं. काय सांगता?
हो, आणि त्याला वरती काटे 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 होते.
हो.
हो, मगरीला कसे काटे असतात ना तसे काटे होते.
हं, हं. असा प्राणी तुम्ही बघितला प्रत्यक्ष?
हो ना. हा, मग मी खूप घाबरले. तो जो पक्षी होता ना तो माझ्या अवतीभोवती फिरायला लागला.
घाबरणार.
मग मी दादा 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 करायला लागले, म्हणजे तोंडातनं शब्दही निघत नव्हता.
हं. हां. दादांचं नाव घेऊन तुम्ही ओरडायला लागला.
हा, मग मी झोपताना माझा फोन उशीवरती असतो, माझ्या डोक्याच्या वरती.
हां, हां. हां, हां, हां.
मी असा म्हणजे झोपेमध्येच होती. मग मी दादांना फोन लावला, दादा मला वाचवा, मी काय करू. तर दादांनी रात्री 3 वाजता फोन उचलला ताई माझा.
खरोखर फोन लावला तुम्ही ताई? दादांना खूप खरोखर 3 वाजता लावला तुम्ही?
नाही ताई, मग झोपेत होती की मला नाही माहिती, पण दादा त्या दिवशी आले आले आणि त्या पक्षीला बाहेर काढलं ताई.
बरं, बरं. हां, हां. ठीक आहे. दादानी.
हो हो, म्हणजे माझ्या आई समोर गेली आणि माझ्या मागे मागे तो पक्षी डायरेक्टली दरवाजा उघडला आईने आणि तो जो पक्षी होता तो गेला ताई.
बरं. अजित
हा, माणसासारखा, आणि तो मोठा मोठा होत होता ताई.
काय सांगताय ते? ऐकून आम्हाला कसं ते पक्षी माणसासारखा होता म्हणून.
काय ताई?
पक्षी माणसासारखा तुम्हाला दिसला ऐकूनच आम्हाला किती भीती वाटते.
ताई इतकं भयंकर होतं मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही ना.
हम्म.
तर मी किती घाबरली असेल ताई.
हो.
हा, आणि मग त्यानंतर ताई आज तिसरा दिवस आहे ताई माझा.
हा हा.
मी रात्री इतकी निश्चिंत झोपले, मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही ताई. माझ्या छातीत दुखलं नाही ना, मी ऍसिडिटीची गोळी घेतली ना, छाती दुखायची गोळी घेतली ना, काहीच नाही ताई.
काय सांगता ते. ठीक आहे. हम्म हम्म हम्म.
म्हणजे दादांची प्रचिती अशी आली की डायरेक्टली मला दाखवून दिलं मला कोणी जादूटोणा केलेला आहे म्हणून.
अरे वा. म्हणजे
हो, म्हणजे मी खोटं नाही बोलत आहे दादांची.
बाहेर पडला ताई.
हो ताई, म्हणजे दादांच्या शब्दातच एवढी पॉवर आहे की तुम्हाला मी शब्दात ते सांगू शकत नाही ताई.
हो, बरोबर आहे.
मी म्हणते की खरंच भाग्य माझं की त्यांच्या सानिध्यामध्ये मी आले ताई.
बरोबर. हो, संपर्कात तुम्ही आला, तुमचा फोन उचलला आणि स्वप्नात सुद्धा तुम्ही दादा म्हणून ओरडला आणि दादा तुमच्या मदतीला.
हो हो, अजित दादा अजित दादा बोलत होते ना मी.
किती हा
दादा या, दादा या, दादा या, मला वाचवा मला वाचवा करत होते ना मी.
हा.
हो.
हो.
आता तर स्वप्नात होतं की जागेत होतं, पण मी फोन लावला एवढं कन्फर्म आहे.
आता कसं आता तुम्हाला कसं वाटतं?
आ
तर तुम्हाला कसं वाटतं ते?
खूप म्हणजे मी म्हणते ना, मला खरंच माझी एक इच्छा आहे की मला खरंच साक्षात दादांना भेटायचंय आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल ताई माझी.
भेटायला तुमची इच्छा पूर्ण लवकरच होईल. ठीक आहे ताई, तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे.
हो
तुम्ही इतर महिलांच्यासाठी काय सांगू शकाल ताई?
हो ताई. ताई मी एवढं सांगेल की खरंच मी जे समाजाला सांगू इच्छिते की खरंच तुम्ही स्वामी सेवेकरी व्हा, स्वामी सेवेकरी व्हा, दुसऱ्यांनाही स्वामी सेवेकरीमध्ये आणा, जेणेकरून आपले जे काही दुःख आहे, प्रत्येकाला दुःख आहे, ते दुःखाचं निवारण करण्याचं अतिशय चांगलं साधन म्हणजेच आपले दादा.
दादांच्याबद्दल तुमचं मत काय ताई? दादांच्या बद्दल काय मत आहे तुमचं?
दादा हे साक्षात स्वामी ताई, अशक्य ते शक्य करतीलच स्वामी.
ठीक ठीक आहे.
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
जे स्वामींच्या ठीक आहे ताई, श्री स्वामी समर्थ.